घटना जे आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. केडगाव स्टेशन जुना टोल नाका जवळ कृष्णाई गार्डन लॉन्स, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी दिनांक बारा, तेरा, चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होत असलेल्या तीन दिवसीय कीर्तन महोत्सव व भव्य सकल संतांच्या पादुका दर्शन तसेच दिंडी सोहळ्याचे प्रमुख निमंत्रक हबप श्री सोपानकाका वाल्हेकर महाराज हे आज आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून या कार्यक्रमाची संपूर्ण रूपरेषा जाणून घेत आहोत. ब्युरो रिपोर्ट, सात मराठी न्यूज, केडगाव, दौंड.
मी अविवेकाची काजळी फेडून विवेक दीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज योग्याची दिवाळी सांगतात. आपल्याला सामान्य माणसाची दिवाळी करायची. खऱ्या अर्थाने सामान्य माणसाची दिवाळी संत येती घरा तोची दिवाळी दसरा, किंवा दसरा दिवाळी तोची माझा सण सखे संतजन भेटती. या उक्तीप्रमाणे आपण या दौंड तालुक्यामध्ये एक सुंदर अशा प्रकारचा आणि एक योग्य दिव्य आणि भव्य अशा प्रकारचा सोहळा करू घातलेला आहे. आणि त्या सोहळ्याचं नाव आहे माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंती सुवर्ण महोत्सवी जयंतीच्या निमित्ताने, ज्याला आपण सप्तशतकोत्तरी सुवर्ण महोत्सव असं हे नाव दिलेलं आहे. आणि हा सोहळा महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वतोपरी होणार आहे, परंतु दौंड तालुक्याच्या वतीने आणि मग आपण बरोबरीला घेतलेला आहे दौंडमध्ये बारामती, शिरूर हवेली, पुरंदर या चार पाच तालुक्याने एकत्रित येऊन या सर्व परिसरातील भाविकांनी एकत्रित येऊन या कार्यक्रमाचा लेखाजोखा करायचा आहे. तेव्हा मी निश्चितच सगळ्यांना विनंती करेल, या कार्यक्रमामध्ये तीन कीर्तन आहेत, कीर्तन महोत्सव आहे. पहिलं कीर्तन आहे योगीराज महाराज गोसावी पैठण, शांती ब्रह्मश्री संत एकनाथ महाराज यांचे चौदावे वंशज. दुसरं कीर्तन आहे परमादरणीय योगीराज आपले अमृत महाराज गो जोशी बीड यांचं दुसरं कीर्तन आहे. आणि काल्याचं कीर्तन आहे की ज्यांची प्रेरणा या महाराष्ट्र राज्यामध्ये वारकरी संप्रदायाच्या वतीने ओतप्रोत अशा प्रकारचे आहे, तर ते कीर्तनकार आहेत हरिभक्तीपरायण ज्ञानेश्वर माऊली कदम, अर्थात छोटे माऊली. म्हणजे राज्यभर ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने उपक्रम राबवावे, तुका तुकाराम महाराजांच्या जयंतीच्या उत्सवा उत्सवाच्या निमित्ताने उपक्रम राबवावे, अर्थात वारकरी संप्रदायाचा वसा या आणि तसा भारत म्हणजे माझा भारत हा महान आहे, संतांनी आणि विविधतेने नटलेला आहे आणि ते सांगताना महाराष्ट्र राज्याचं प्रथम क्रमांक या ठिकाणी येतो, संतांची भूमी म्हणून जिथे ओळखल्या जाते. म्हणून या ठिकाणी आपण सर्व संत एका एका छताखाली आणत आहोत आणि त्याचं नियोजन दीपावलीच्या प्रांगणामध्ये, अर्थात दसरा झाला की दिवाळी, दसरा आणि दिवाळी याच्या मध्य भागी दहा बारा तेरा आणि चौदा दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी भव्य दिंडी प्रदक्षिणा सकाळी दहा ते सहा पर्यंत आहे. त्यामध्ये माऊलीचे अश्व आहेत, उभे रिंगण, गोल रिंगण, चौफुल्यावरती उभं रिंगण होणार आहे, वाखारीला गोल रिंगण होणार आहे. दुसऱ्या दिवसाच्या सोहळ्यामध्ये या ठिकाणी आपल्याकडे प्रमुख अतिथी काही आमदार मंडळी असतील, पालकमंत्री असतील, महामहिम राज्यपाल या कार्यक्रमाला असतील, अशा प्रकारचा दिव्य भव्य सांस्कृतिक सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करणार आहोत. त्यामध्ये काही महत्त्वाचे आणि सन्मानही या ठिकाणी होणार आहेत. अशा प्रकारचा या कार्यक्रमाचा लेखाजोखा आहे. शेवटचा जो दिवस आहे, आलेल्या संपूर्ण पादुका म्हणजे देहूवरून जगद्गुरु तुकाराम महाराजांचं प्रातिनिधिक स्वरूप असेल, माऊलीचं आळंदीवरून प्रातिनिधिक स्वरूप असेल, अरणवरून सावताबाबांचं प्रातिनिधिक स्वरूप असेल, पैठणवरून श्री संत एकनाथ महाराजांच्या पादुका या ठिकाणी येणार आहेत. तसंच पारनेरवरून श्री संत निळोबाराय यांच्या स्मृती पादुका या ठिकाणी येणार आहेत. आदिशक्ती मुक्ताई मेहून या क्षेत्रावरून आदिशक्ती मुक्ताई यांच्या पादुका येणार आहेत आणि संत बाळूमामा, योगीराज संत बाळूमामा यांच्याही पादुका आदमापूरवरून येणार आहे. श्री संत योगीराज श्री संत संतराज महाराज रांजणगाव बेट संगम या ठिकाणावरून त्याही पादुका आणि त्यांचा सर्व वारकरी संच, तसेच शिरूर तालुक्यामधून आणि दौंड तालुक्यामधून त्यांचे जे सगळे जे भक्त आहेत ही सगळी मंडळी येणार आहे. प्रत्येक गावातील आणि याची नोंद घ्यायची की प्रत्येक गावातून एक दिंडी यावी, भजन संच यावा. जगद्गुरु तुकाराम महाराजाबरोबर आणि माऊलींच्या सोहळ्याबरोबर ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांनी सक्रिय अशा प्रकारचा सहभाग यामध्ये घ्यावा, अशा प्रकारची मी सर्वांना विनम्र प्रार्थना करणार आहे. तसेच या शिरूर, हवेली, दौंड, बारामती, आणि पुरंदर या तालुक्यातील कर्जत तालुका, श्रीगोंदा तालुकाही आपल्यामध्ये सहभागी होणार आहे अन्नदानाच्या रूपामध्ये. परंतु मी विनंती करेल की सर्व कीर्तनकारांनी मात्र आवर्जून उपस्थित राहावं, कारण हा प्रचार प्रसाराचा उपक्रम आहे. आपण जे लोकांना सांगतो ते आपण एकदा याची डोळे याची देही याची डोळा, नाही का, रोगू मुक्तीचा सोहळा, अशा प्रकारचा हा मोक्षाचा सोहळा आहे. या मोक्षाच्या सोहळ्यामध्ये सामान्य भक्तिगण येणारच आहेत, परंतु या दौंड तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे तरुण तरफदार आणि सर्वांचे आवडते ॲडव्होकेट राहुलदादा कुल हेही या कार्यक्रमाला येणार आहेत. तसेच आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार, तरुण युवकांचे आवडते नेते ॲडव्होकेट राहुलदादा कुल हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी माजी आमदार रमेश अप्पा थोरात हेही या आवर्जून कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्या बाजूच्या तालुक्याचे, शिरूर तालुक्याचे आमदार आजी आणि माजी दोघंही, म्हणजे कटके मा माऊली आबा कटके ज्यांचं नावच ज्ञानेश्वर आहे, तेही येणार आहेत. अशोक अप्पा अशोक बापू पवारही येणार आहेत. आणि इतरत्र सर्वतोपरी आपण आणखी पत्र व्यवहार चालू आहे, त्यांना निमंत्रण देणं चालू आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी महामहिम राज्यपाल यांनाही आमंत्रित करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीराजे कोल्हापूर संस्थान हेही या कार्यक्रमाला अवस्तू आवर्जून उपस्थित राहणार आहे. असा हा दिव्य भव्य सोहळा तुमच्याशिवाय निश्चितच तो बरा दिसणार नाही. म्हणून मी सर्वसामान्यांना, भाविक जनांना, या कार्यक्रमाची आवड असणाऱ्यांना सगळ्यांना अगदी विनम्र अशा प्रकारची विनंती करतो की आपण या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. विनम्र विनंती. रामकृष्ण.